बघा, माझ्या आईची आई आलेली आहे आणि तिच्या हातची पातोडीची भाजी खूप आवडते माझ्या आईला, तर ते चालू आहे करणं. आई इकडे काम करून आली. आणि पिल्लू बघा, तिला किती इथे टाकलं तरी तिला मातीवर जायचं असते, किती इथे टाकलं तरी मातीवर जायचं असते पिल्लूला. काय करावं तुझं, काय करावं पिल्लू, ये इकडे. बघा मॅडम, नुसतं खेळायला पाहिजे, नुसतं खेळायला. Bad girl. बघ, माझा चहाचा कप किती वेळचा तिथे ठेवलेला आहे, मी चहा नाही पिलेली तुझ्याच्याने. हो ना? पिल्लूच्या सॅरेलॅकमध्ये चम्मच फिरवत राहा, पिल्लू अजिबात ऐकत नाही आहे. हो, बघा बघा बघा, मला तर असं वाटतं मी विनाकारण हिला मामाच्या गावाला आणलं. बदमाश झाली आहे पिल्लू माझी, बदमाश झाली. हो गंदू, अगं बाई, अगं बाई, पडशील पडशील ना बाबा, माती लागेल ना, दन्नकन खाली नारळच फुटेल. हे काय आहे विचित्र बघा, इकडे पाय असे असे करते आणि इकडे अशी वरती वरती जाते, अशी झाली इच्चक. आम्ही आत्ताच वटपौर्णिमेची पूजा करून आलो आणि माझी आजी आली. आम्ही वटपौर्णिमेची पूजा करून घरातच आलो तर आजी अवतारली. आम्ही तिला ताई आई म्हणतो, कारण तिचं नाव ताईबाई आहे आणि आम्ही तिला ताई आई म्हणतो. पूर्ण गावच तिला तिचं गावच पूर्ण ताई आई म्हणते. आणि वटपौर्णिमेची पूजा खूप छान झाली. आणि वटपौर्णिमेचा उपवास आमच्याकडे फक्त पूजा करेपर्यंतच असते आणि मी तर काहीच नव्हतं खाल्लं पूजा होईपर्यंत, म्हणजे एकदम काहीच नाही, उपवास म्हणजे पूर्ण कोरा उपवासच झाला. आणि पिल्लू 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 बघ ना, हे बघ. आणि वटपौर्णिमेचं आता खूप जण म्हणतील की अंधश्रद्धा वगैरे, तर खरं सांगायचं तर अंधश्रद्धा आहे ते काही असू शकते किंवा नसू शकते, ते गोष्ट वेगळी आहे. परंतु वटपौर्णिमेची पूजा करणे ही आपल्या याच्यामध्ये खूप वर्षापासून केलं जाते आपल्या कल्चरमध्ये. परंतु मी करण्यामागचं कारण, स्वतः मी करण्यामागचं कारण हे की मी रिक्स, असं वाटते की रिक्स नाही घेऊ शकत किंवा जो आपला नवरा आहे त्याच्याबद्दल रिक्स नाही घेऊ शकत. कारण की असं वाटतं सपोज जर नाही केली आणि नाही असं भेटले आपल्याला पुढच्या जन्मात तर काय, आणि केली तर भेटले तर खूपच चांगलं, असं फक्त रिस्क नाही घेऊ शकत. बाकी काही अशी विशेष काही गोष्ट नाही आहे. आणि पिल्लूला नुसतं मोबाईल घ्यायचा आहे, मला काही बोलू द्यायचं नाही आहे कॅमेरामध्ये. आणि हेच कारण आहे वटपौर्णिमेची पूजा करायचं. आणि तसंही आजकाल तर ट्रेंडच आलेला आहे, कुठल्याही कार्यक्रम असो खूप छान नटून झटून जायचं आणि पूजा करायची. हे बघा, माझ्या मांडीवर होती इथे बसलेली, डायरेक्ट उडी मारली.
आणि आजकाल तर ट्रेंड चाललेला आहे खूप छान नटून थटून, तर एक नटायचा सुद्धा खूप छान असा एक मौका भेटते आणि आपण नटून थटून जाऊ शकतो आणि छान अशी पूजा पण करू शकतो. तेवढीच देव अर्चना होते, बाकी काही नाही. आणि खरोखर असं वाटते मनातून की सर्व स्त्रियांना देवा सदा सुहागन आणि सदा सौभाग्यवती राहू दे, हे मनापासून माझी इच्छा आहे देवाला. आणि खूप छान अशी वटपौर्णिमेची पूजा झालेली आहे आणि आता पूजा झालेली आहे. आता आम्ही डायरेक्ट जेवण करत असतो, कारण मी तुम्हाला जसं की सांगितलं, पूजा होईपर्यंतच आमच्याकडे उपवास असतो. तर चला जेवताना भेटू. चला, जेवण चालू आहे. आंब्याचा रस केलेला आहे आणि पातोळीची भाजी केली.
बस झाले मग, हेच तर जपून राहिले, आता जेवतो त्या कशी तरी.
खूप छान उपवास सोडलेला आहे आता, मस्त वाटून राहिलं. तरी सुद्धा 3 वाजत आले, नाही नाही म्हणता. आणि मॅडम बघा इकडे.
बापा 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 बापा.
बापरे पिल्लू, हे काय आहे बघा. सुखाने जेवण पण नाही. नंदीला कसं झालेलं आहे, पूर्ण अंगावर रिॲक्शन आलेलं आहे. हे बघा, इथे पण,
बापा पाहणारे चालणारे
इथे पण आहे ना पिल्लू, इथे पण आहे ना. हे बघा, इथे पण आहे. पूर्ण असं पूर्ण अंगावरच आहे बघा, हातावर पण झालेलं आहे. आता आम्ही तिला दवाखान्यात घेऊन चाललेला. आता माहीत पडते. काल कमी होतं, आज खूप जास्त वाढलं बघा. चेहऱ्यावर पण आहे पूर्ण. हो ना मा, हो ना. काय झालं पिल्लू तुला? हे बघा, हातावर पण आलेलं आहे, पूर्ण अंगावरच आलं. चला पिल्लू, आता दवाखान्यात जाऊ पिल्लू आपण. चल, मी चाललेला आहे स्वानंदीला दवाखान्यात घेऊन आता, कारण स्वानंदीच्या हातावरती भरपूर असं रिॲक्शन आलेलं आहे. स्वानंदीला ब्लॉग काढता काढता काय माहीत काय होते, ती हसायलाच लागते. तुम्ही बघू शकता किती हसत आहे गदडी. चला, काय म्हणतात डॉक्टर माहीत पडते आता. पाणी पण चालू आहे, पूर्ण पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. चला, जय जय बाबा पिल्लू, जय जय बाबा.
तर आम्ही आलेलो आहोत पिल्लूला दवाखान्यामध्ये घेऊन आणि दवाखाना झालेला आहे.
नाही नाही, पाहू दे, पाहू दे, पाहू दे.
तर डॉक्टरांनी सांगितलं की तशा प्रकारच्या जे बाळाच्या अंगावर जे रिॲक्शन आलेलं आहे, त्याचं व्हायरल इन्फेक्शन आलेलं आहे छोट्या बाळांच्या अंगावरती आणि ते खूप जणांना झालेलं आहे. तर डॉक्टरांनी आता मेडिसिन दिलेली आहे आणि ते जे इन्फेक्शन आहे ते लगभग 7 दिवसापर्यंत राहील असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि ह्या आहे परतवाड्याचा अचलपूर रोड, जो की मी पायी पायी येत होती, तर तुम्हाला दाखवून द्यावं म्हटलं. आणि इथे खूप छान असं रेस्टॉरंट होतं. रेस्टॉरंट म्हणजे असं छोटंसं हॉटेल वगैरेच होतं, पण खूप छान असं हे होतं, नाश्ता वगैरे छान होता तिथे. तर आईने आणि मी छान तिथे डोसा वगैरे खाल्ला. खूप दिवसानंतर आम्ही <laughs> याच्यामध्ये आलो, हॉटेलमध्ये आणि खूप काही होतं तिथे, पण एवढं काही वेळ नव्हता आणि खायला घरी जाऊन जेवण पण करायचं होतं. आणि खूप छान असा डोसा आला होता आणि डोसा जेवला आम्ही छान मस्त. हे बघा किती छान पेपर डोसा आणि डोशाची चव एक नंबर होती. तुम्ही जर अचलपूर रोडवरती जात असाल तर तिथे रावत हॉस्पिटलच्या बाजूने खूप छान रेस्टॉरंट आहे, तिथे खूप छान असा पेपर डोसा मिळतो. आणि डोसा खाल्ला आणि नंतर मग तयाईला आम्ही माझ्या मावशीकडे ठेवलं होतं, तर तिला न्यायला गेलो. तिथेही गोष्टी करता करता वेळच झाला.
तिला दवाखान्यात नेलं होतं. डॉक्टरांनी सांगितलं की असा आजार जेव्हा उन्हाळ्यातून पावसाळा, जेव्हा ऋतू बदलतो, म्हणजे आता उन्हाळ्यातून पावसाळा लागत आहे, तर अशा वातावरणामध्ये HMF नावाचा आजार आहे तो, जो की बाळाच्या म्हणजे शक्यतोवर तो नवजात बाळापासून तर 1-1.5 वर्षाच्या बाळापर्यंत होतो आणि अंगावरती मच्छर चावल्यासारख्या अशा गुता येतात. तर डॉक्टरांनी सांगितलं की HMF नावाचा आजार आहे तो आणि त्याचं व्हायरल इन्फेक्शन आलेलं आहे म्हणे सध्या तरी, आणि भरपूर पेशंट येत आहेत म्हणे त्या आजाराचे. तर 7 दिवस त्याचा भर राहील असं डॉक्टरांनी सांगितलं. 7 दिवसापर्यंत असते म्हणे त्याचा भर. आणि तसंही डॉक्टरांनी मेडिसिन दिलेली आहे, एक लिक्विड दिलेलं आहे त्या रिॲक्शनवरती लावायला आणि एक अँटीबायोटिक दिलेली आहे, म्हणजे त्याने थोडंसं कवर होऊन जाईल असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि तुमच्याही बाळाला असं काही झालं असेल तर लवकरच दवाखान्यात घेऊन जा आणि लवकरच त्याचा इलाज करणं खूप गरजेचं आहे, कारण बाळाला काही झालं तरी रिस्क घ्यायची नाही. पटापट कोणत्याही आजाराचं पटापट काळजी घेतलेली बरी असते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मी दवाखान्यात गेली होती तर तिथे मला एक यूट्यूबर मिळाले. त्या यूट्यूबरचं चॅनलचं नाव आहे आशिष इंगळे ब्लॉग म्हणून आहेत ते दादा. आणि ते इथेच कुठेतरी परतवाड्याच्या बाजूनच कोण्या खेड्या गावामध्ये राहतात आणि त्यांच्याशी भेट झाली, खूप छान वाटलं आणि ते खूप छान बोलले मला. त्यांचं चॅनलसुद्धा मॉनिटाईज आहे, भरपूर सबस्क्रायबर आहेत त्यांचे आणि तुम्ही पण त्यांच्या चॅनलला भेट देऊ शकता. आशिष इंगळे म्हणून तुम्ही नाव टाकलं तर त्यांचा चॅनल येऊन जाईल यूट्यूबवरती. तर खूप छान अशी त्यांनी मला भरपूर माहिती पण दिली यूट्यूबबद्दल. तर thank you दादा, thank you so much. आणि अशा प्रकारे आजचा दिवस गेला. आणि याच्यानंतर आम्ही दवाखान्यातून येता येता माझी मावशी राहते एक परतवाड्यामध्ये, रंजना शिरेकर म्हणून, आणि त्यांचं खूप मोठं पार्लर आहे, लेडीज पार्लर, आणि तिच्या मिस्टरांचं जेंट्स पार्लर आहे. तर त्यांच्याकडे गेली होती, तर तिच्या पार्लरचा व्लॉगसुद्धा उद्याला येणार आहे. तर आजचा व्लॉग आपण इथेच संपवू, कारण तो व्लॉग थोडासा मोठा झाला होता म्हणून 2 पार्टमध्ये मी अपलोड करत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you.